मित्रमैत्रिणींनो, प्रयागराजमधील आजच्या कुंभमेळ्याची खरी घटना आहे, जिथे एस पी साहेब वेशात चहा विकत होते. जेव्हा एक पोलीस तिथे येतो आणि वसुलीसाठी एस पी साहेबांकडे पैशांची मागणी करतो, तसेच तिथे दुकानाची तोडफोड देखील करतो. खरं तर असं व्हायचं की प्रयागराजमध्ये कुंभमेळा होणार होता आणि कुंभमेळ्याची तयारी मोठ्या आवाजात आणि उत्साहात सुरू होती. परदेशातून पाहुणे यायला लागले होते कुंभमेळ्यासाठी आणि त्या जत्रेत यात्रेत अनेक संत येत होते. त्यावेळी कुंभमेळ्याची सर्व व्यवस्था पाहणारे मोहन शुक्ला नावाचे एस पी आपल्या पदावर तैनात होते. जत्रेचा कायदा व सुव्यवस्था सुव्यवस्थेची पूर्ण जबाबदारी एस पी साहेबांवर होती. वडील एकुलता एक मुलगा होते होते. वडिलांना श्वसनाचा आजार होता आणि आई एका पायाने अपंग होती. अत्यंत गुरु गरीब कुटुंबातील असल्याने वडिलांची आणि घराची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर होती. वडिलांवर उपचार करण्यासाठी आणि आईची तब्येत ठीक करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते आणि पैसे नसल्यामुळे ते अस्वस्थ असायचे. मोहित दिवसभर काम करायचा आणि सकाळी घर सांभाळायचा. तो रात्री उठून कामाला जायचा. मी रात्री दहा वाजता घरी परतायचो. आता मित्रांनो, झालं असं की कुंभमेळा होणार होता. मोहितला वाटतं, या कुंभमेळ्यात मी माझा छोटासा व्यवसाय का सुरू करू नये? मित्रांनो, त्यावेळी कुंभमेळ्यात अनेकांना रोजगार मिळाला होता. लोक त्यांच्या मुलांसह त्यांच्या लहान मुलांसह तेही तिथे जाऊन भरपूर पैसे कमवू शकतील असा विचार करूनच कुंभमेळ्यात मोठी गर्दी होत असल्याने दान दुकानं थाटून व्यवसाय करत होते आणि उदरनिर्वाह करत होते, पैसा कमवत होते. मोहितला वडिलांवर उपचार करता येणार होता आणि वडिलांची परवानगी घेऊन वडिलांची पर परवानगी घेऊन प्रयागराजला जाण्याचा निर्णय तो घेतो. आणि प्रयागराजला आल्यावर मग मोहित एक छोटीशी चहाची टपरी उघडतो. कारण मित्र मोहितला चहाची टपरी उघडायला सहज जागा मिळाली होती. तिथे मोहितने ज्या ठिकाणी चहाची टपरी उघडली होती ती जागा काही सामान्य नव्हती. कारण कारण त्या जागेजवळच त्याच्याजवळ गंगा नदीचा घाट होता. तो तिथे दुकान उघडतो. जेव्हा तो पहिल्या दिवशी चहा विकायला लागतो, चहा विकतो, तेव्हा त्याला चांगला नफा मिळतो. तेव्हा काही लोक कीपर लॉ कीपर तिथे येतात आणि मोहितला विचारतात की त्याने तिथे दुकान का उघडले आहे. हे ऐकून कायद्याचे रक्षक पुढे जातात. मित्रांनो, महिनाभर कुंभमेळा होता आणि मोहितला आठवडा झाला होता. कुंभमेळ्यात अजून अजून काही दिवस गेले की तिथे एक पोलीस येतो आणि तो इन्स्पेक्टर येतो आणि मोहितला म्हणतो, मला चहा बनवून दे, मला चहा हवा आहे. त्यावेळेस मोहित पोलिसांना चहा देतो आणि चहा प्यायल्यावर तो पैसे मागतो.
चहा पिलेल्याचे पैसे मागतो तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो, माझ्याकडे काही पैसे नाही आहेत आणि तू इतका मोठा झाला आहेस का की तू पैसे मागत आहेत, पोलिसांकडे पैसे मागत आहे. मग मोहित म्हणतो, सर तुम्ही असे का बोलत आहात? काही झाले तर तुम्ही कायद्याचे रखवालदार आहात, आमची काळजी घ्या, ठीक आहे. हे ऐकून दरोगा तिथून आपला खाली ग्लास घेऊन पुढे जातो. दुसऱ्या दिवशी तोच दरोगा पुन्हा दुकानात येतो. मोहितला त्याला चहा पुन्हा चहा बनवून द्यायला सांगतो आणि दरोगा चहा प्यायल्यानंतर यावेळी तिथून निघण्याऐवजी मोहित मोहित मोहितला पैसे देतो. त्यावेळेस तो विचारतो, तो म्हणतो, अरे बेटा मला घेऊन ये. मोहित आश्चर्याने मला विचारतो, सर तुम्ही ते का मागत आहात? पोलीस म्हणतात की मी माझ्या पॉकेट मनीसाठी आहे, हे तुझ्या पॉकेट मनीसाठी आहे. मी ही जत्रेला भेट द्यायला आलोय, इथल्या सगळ्या गोष्टी ही मला नीट दिसतील असं मी विचारतोय. मोहित म्हणतो की माझ्यासाठी कुंभमेळ्याला भेट द्या सर, तुझ्याकडे प्रचंड पैसा असावा अशी माझी इच्छा आहे, मी कसं देऊ, मी देऊ शकत नाही. इन्स्पेक्टर रागवतो आणि मोहितशी गैरवर्तन करतो आणि इन्स्पेक्टर the दादागिरी करू लागतो. मोहित इन्स्पेक्टरची माफी मागतो आणि म्हणतो, सर मला माफ करा, काल माझ्याकडे ते नव्हतं, चहा विकला गेला, त्याच्याकडून सर्व सामान आणले होते, आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी कसे तुम्हाला पैसे देऊ? जेव्हा मी माझा सगळा चहा विकतो तेव्हा मी तुला पैसे देईन. हे ऐकून इन्स्पेक्टर रागवतो, चिडतो आणि मोहितच्या दुकानात पडलेली दुकानात तिथे पडलेली काचे र का काचेची वस्तू काच रस्त्यावर फेकतो. तमाशा होतो, सगळी भांडणं होतात. आता मग मात्र मोहित खूप अस्वस्थ होतो. मोहितजवळ एक दुकानदार येत होतो येतो तो जो त्याला सांगतो, मोहित तू इथल्या पोलीस स्टेशनमध्येच जा, इन्स्पेक्टर विरोधात तक्रार दाखल कर. पण मोहित हा गरीब मुलगा आणि त्याची आई त्याच्या गावाचा त्याच त्याच्या गावाचा असल्याने तो वडिलांना सोडून तिथे व्यवसाय करण्यासाठी आला होता. तो त्यावेळेस खूप घाबरला होता. तेव्हा आजूबाजूच्या दुकानदारांनी त्याला सांगितले, समजावून सांगितले आणि हिंमत देण्याचा प्रयत्न केला. आणि मोहित त्या इन्स्पेक्टरचा रिपोर्ट लिहायला, त्याची कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला जातो. मोहित पोलीस स्टेशनला जातो तेव्हा तिथे मोहन शुक्ला नावाचा एस पी साहेब बसलेला होता. जेव्हा मोहित इन्स्पेक्टरकडे रिपोर्ट लिहायला जातो तेव्हा इन्स्पेक्टर रिपोर्ट लिहायला नकार देतो. कारण मित्रांनो, असे होते की अनेक पोलीस एकमेकांना भेटले आहेत, एकमेकांना भेटतात, बोलतात. आता तो इन्स्पेक्टरही तसाच होता. इन्स्पेक्टर रिपोर्ट लिहित नाही. तेव्हा मोहित एस पीच्या एसच्या एस पी एसच्या केबिनमध्ये जातो, कारण त्यावेळी एस पी साहेब तिथे बसले होते. तेव्हा एस पी साहेब विचारतात, तुम्हाला काय झालं, तुम्ही इथे का आला आहात, काय प्रॉब्लेम आहे?
कसला त्रास होतोय तुम्हाला? तुम्ही अचानक माझ्या केबिनमध्ये कसे काय आलात? मोहित रडत रडत एस पी साहेबांना म्हणतो, सर, कुंभमेळ्यात काही पोलीस मला त्रास देत आहेत. चहा वगैरे पितात पण मला पैसे देत नाहीत. माझ्या सामानाची तोडफोड करतात. मला व्यवसाय करू देत नाही. दररोज माझ्याकडे येऊन पैसे मागत असतात आणि गैरवर्तन देखील करत आहेत. मी अत्यंत गरीब कुटुंबातील मुलगा आहे. सर, मला मदत करा. एस पी साहेब हे ऐकून थोडे निराश होतात, कारण ते अत्यंत दयाळू आणि दयाळू व्यक्ती होते. आपल्या परिसरातील कोणत्याही असहाय्य गरबी गरीब आणि गरजू व्यक्तीवर कधीही कोणत्याही प्रकारचा अत्याचार होऊ नये हेच त्यांच्या जीवनाचं तत्त्व होतं. त्यांनी वैतागून मोहितला विचारले की तुझे दुकान कोणत्या भागात आहे? मग मोहित मोहित त्यांना सगळं काही सांगतो. त्यांच्या ज्या ठिकाणी तो चहाची टपरी लावायचा त्या क्षेत्राचं नाव सांगतो. एस पी साहेब मोहितला घेऊन त्या भागात जातात. पण जेव्हा तो तिथे पोचतात तेव्हा तिथे काही पोलीस होते, पण मोहितशी गैरवर्तन करून पैसे मागणारा तो दरोगा नव्हता. मग मोहित म्हणतो, सर, आज असे वाटते की तो दरोगा आलाच नाही जो माझ्याकडून पैसे घ्यायचा. कदाचित तो कोणीतरी असेल आणि तो त्या भागात गेला असेल असावा. मग एस पी साहेब कुंभमेळ्यात फेऱ्या मारतात आणि सगळी व्यवस्था पाहतात त्या ठिकाणची. संध्याकाळची वेळ होती आणि तो पुन्हा मोहितच्या दुकानात येतो आणि त्याला पुन्हा एकदा धमकावतो. तुझी हिंमत काय झाली, कशी झाली की एस पी साहेबांपर्यंत एस पी साहेबांपासून माझ्यापर्यंत आहे. या विरोधात तक्रार केल्यानंतर इन्स्पेक्टर मोहितला थप्पड मारतो. माझी इन्स्पेक्टर थप्पड मारतो आणि सांगतो, माझी कंप्लेंट तू एस पी साहेबां साहेबांकडे केली. आता मित्रांनो, मोहित पुन्हा एस पी साहेबांकडे जातो. दुसऱ्या दिवशी एस पी साहेबांना वाटते की जर मला त्या दरोग्याला रंगेहात पकडायचं असेल तर मला तिथे फक्त चहावाला म्हणून जावं लागेल. मग दुसरा या दिवशी एस पी साहेब चहावाला मित्राच्या वेशात मोहितच्या दुकानात जातात. त्या दिवशी दरोगा पुन्हा मोहितच्या दुकानात जातो. इन्स्पेक्टर थोड्या चौकात येतो, कारण त्या दिवशी मोहितऐवजी एस पी साहेब चहा विकत होते. दरोगा एस पी साहेबांकडे येतो आणि विचारतो, रोज चहा विकणारा तो मुलगा कुठे गेला आहे? तो डॅम्बिस मुलगा कुठे गेला आहे रोज चहा विकणारा? एस पी साहेब तो एका व्यक्तीच्या वेशात होता आणि पोलिसांना म्हणाला, सर सर तो माझा धाकटा भाऊ आहे, मी त्याचा थोरला भाऊ आहे आणि आज तो दुसऱ्या ठिकाणी चहा विकायला गेला आहे. आज मी या दुकानात चहा विकणार आहे. मग इन्स्पेक्टर म्हणतो, ठीक आहे, मला चहा द्या. एस पी साहेब दरोगाला चहा देतात. जेव्हा दरोगा चहा पितो आणि एस पी साहेब त्याच्याकडे पैसे मागतात.
एस पी साहेब चहाच्या चहावाल्याच्या वेशात वेशात असतात. तेव्हा दरोगा देखील एस पी साहेबांना धमकावू लागतो, कदाचित तुम्ही इथे नवीन आला आहात, तू आला आहेस नवीन म्हणून तुला माहीत नाही, तुझ्या धाकट्या भावाला विचार की त्याने एकदा माझ्याकडे चहाचे पैसे मागितले होते, मग मी त्याची काय अवस्था केली होती. हे ऐकून एस पी साहेब रागवतात. एस पी साहेब म्हणतात, सर तुम्ही जे काही केलं ते मला माहीत नाही, पण या चहासाठी तुम्हाला नक्कीच पैसे मोजावे लागतील, तुम्हाला हे पैसे द्यावेच लागतील, कारण सर मी एक गरीब आणि कष्टकरी माणूस आहे आणि मी इथे चहा विकत आहे. जर मी रोज अशा प्रकारे मोफत चहा दिला सगळ्यांना, पोलिसांना पकडून सगळ्यांना मोफत चहा दिला तर मी माझा जीव कसा कमवणार, पैसे कसे कमवणार. मग इन्स्पेक्टर म्हणतो, तुम्ही माझ्याकडे चहाचे पैसे मागू नका, हे तुमच्यासाठी चांगलं होईल, नाहीतर मी तुमचे दुकान इथून रिकामं करून घेईन, दुकानाची तोडफोड करेल. सर मी तुमच्याकडून पैसे घेईन, तुम्ही कितीही मोठे पोलीस असाल. एस पी साहेब त्याला म्हणतात, कारण हीच माझी उपजीविका आहे आणि मी त्यातूनच कमवतो आणि जेवतो, राहतो, उदरनिर्वाह करतो. तेव्हा पोलीस रागवतो आणि एस पी साहेबांची कॉलर पकडतो आणि त्यांना मागे ढकलतो. त्याला माहीत नसतं की ते एस पी साहेब आहेत. इन्स्पेक्टरने एस पी साहेबांना धक्का देतात. एस पी साहेब रागवतात आणि दुकानाच्या आतून काठी काढून समोर उभे राहतात. मग दरोगा म्हणतो, अरे तू मला काठीने मारशील का? माझ्यासमोर कुस्ती करू नकोस, नखरे करू नकोस, मी पोलीस आहे. एस पी साहेब तिथे आहेत. जेव्हा ते जोरजोरात हसायला लागतात तिथून, जेव्हा पोलीस म्हणतो पोलीस म्हणतात, तू वेडा झाला आहेस का? तू जोरात हसत आहेस, तू जोरजोरात हसत का आहेस? तुला वेडा वाट वे वेडपणा आला आहे का, असे वाटतंय का? जेव्हा दरोगा एस पी साहेबांना गमछा उतरवताना पाहतो तेव्हा त्याला वाटते की कदाचित हा चहावाला कुस्तीगार कुस्तीगार असेल, असा विचार करून दरोगा म्हणतो, तुझ्याकडे कस्तू कुस्तीपट्टूची काठी जास्त काय आहे का? तू डोक्यावरून गमछा काढत आहेस, तू हातात काठी घेऊन आहेस, तू कुस्तीपट्टू आहेस का? यावर एस पी साहेब उत्तर देतात, बेटा मी कुस्तीपट्टू नाही, आपण मीच आज तुला तुझ्या कर्तव्याबाहेर काढणार आहे. मग एस पी साहेब आपल्या खऱ्या रूपात बाहेर येतात आणि एस पी साहेब आपलं स्वतःचं कार्ड दाखवतात. जसे दरोगा पोलीस एस पी साहेबांचं कार्ड पाहतो त्याला धक्काच बसतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो तिथेच उभा राहतो. तो रडायला लागतो. त्यांचे पाय इन्स्पेक्टरचे त्या दरोग्याचे पाय थरथर कापायला लागतात आणि तो एस पी साहेबांच्या पाया पडतो आणि भीक माग मागतो, सर मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. एस पी साहेब मग म्हणतात की मी तुला तुला रंग चांगलाच रंगवतो, चांगले रंगे हात तुला पकडले, तुझं वास्तव समोर यावं म्हणून तुला रंगे हात पकडायचं होतं. एस पी साहेब रागाने त्या पोलिसाला शिवागी करतात आणि म्हणतात, शेवटी गरीब आणि असहाय्य लोकांवर अत्याचार करण्यात तुला काय मजा आहे? तुम्ही लोकांचे रक्षण करा आणि त्यांची शिवीगाळ करू नये म्हणून तुम्ही हा गणवेश तुम्ही परिधान केलेला आहे. तुम्हाला सरकारने असा गणवेश दिला आहे. या जगात पोलिसांना रक्षक म्हणतात, पण जेव्हा रक्षक भक्षक म्हणतात तेव्हा हे जगासमोर आपण कोणाला तरी कोणता चेहरा दाखवणार? एस पी साहेब दरोग्याला, पोलिसाला अशा प्रकारे शिव्या देतात की त्यांना कळतं की त्यांनी खूप मोठी चूक केली आहे. एस पी साहेब एस पी साहेब पुन्हा असं म्हण म्हटलं जातं की कुंभमेळ्याचा हा मेळा आहे, तो प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीला आपलं आयुष्य जगण्याचा अधिकार देतो. प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीला आपल्या मनाप्रमाणे व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, उदरनिर्वाह करण्याचा अधिकार आहे. या सगळ्या गरीब लोकांना त्रास देणारे तुम्ही आम्ही कोण आहोत? पोलीस झालं म्हणून काय झालं, तुम्ही यांना त्रास देणार का? मग आजूबाजूचे दुकानदार येऊन एस पी साहेबांना म्हणतात, सर, या दरोग्याने आम्हा सर्वांचं सर्वांनाच नाक ठेवलं आहे, न नाकात दम केलेला आहे. ही परिस्थिती त्या एस पीला दर्शवते की एका पोलीस अधिकाऱ्याने जनतेला घाबरवण्याचा आणि शोषण करण्याचा प्रयत्न केला असता एस पी साहेबांनी कोणतीही भीती न बाळगता मग इन्स्पेक्टरला त्या दरोग्याला पकडून न्याय मिळवून दिला, त्या चहावाल्याला न्याय मिळवून दिला. त्याला आपली भूमिका आणि कर्तव्य कशी पार पाडायची हे माहीत आहे आणि कोणत्याही व्यक्तीला त्याच्या हक्कांपासून त्याच्या हक्कांपासून वंचित ठेवण्याचा अधिकार नाही, मग तो कोणीही का असो. ही या कृतीतून सिद्ध होते. तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि याचं उत्तर असं आहे की एस पी साहेबांनी जे केलं ते अगदी बरोबर होते, कारण तोच योग्य न्याय होता आणि एस पी साहेबांनी त्यांचं ते काम केले. कायद्याचे पालन करणे हे केवळ जनतेचेच नव्हे कायद्याचे पालन करणे हे केवळ जनतेचेच नव्हे तर कायद्याच्या रखवालदारांचे देखील आहे, हे त्यांनी त्या पोलिसांना आणि दरोग्याला दाखवून दिलं होतं. त्यांच्या या कृतीमुळे स्थानिक जनतेला नवा आत्मविश्वास मिळाला होता आणि योग्य नेतृत्व आणि प्रामाणिक पोलीस अधिकारी प्रामाणिक पोलीस आपल्या अधिकारी आपल्या बरोबर आहेत असे त्यांना वाटले. ही घटना लोकांमध्ये पोलिसांवरील विश्वास दृढ करण्यासाठी उपयुक्त ठरली. एस पी साहेबांच्या या कृतीने कायदा सर्वांसाठी समान असल्याचा संदेश समाजाला दिला गेला आणि त्यांचा गैरवापर केला असं करणार त्यांना सोडलं जाणार नाही. त्यांना चांगल्याच प्रकारे धडा शिकवला जाईल की न्यायाचे रक्षण करणारेच खरे हिरो आहेत आणि योग्य नेतृत्वाने समाजात सकारात्मक बदल घडवून आणता येतात. कुणाला दुःखी करणं, त्रास देणं किंवा कोणाच्या भावना दुखवणे हा या कथेचा हेतू नाही आहे. तुम्ही यावेळी कुंभमेळ्याला जाणार आहात की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची ही कथा एस पी साहेब चहावाला बनून त्या दरोग्याला कशा प्रकारे धडा शिकवतात त्याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.